Hi friends, welcome back to Trendy Fashionista. लग्न सराई सुरू झाली की साड्यांच्या खरेदीला सुरुवात होते. साखरपुडा, रिसेप्शन पार्टीसाठी, हळदीसाठी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यांचा बस्ता काढला जातो. आजीसाठी क्लासिक पैठणी, बहिणीसाठी थोडी स्टायलिश कांजीवरम साडी आणि वधूसाठी ग्लॅमरस सिल्क साडी. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेडिंग स्पेशल सध्या सर्वात जास्त फॅशनमध्ये असलेल्या चार साड्या पाहणार आहोत, ज्या साड्या नेसल्यानंतर तुम्ही एकदम रॉयल दिसाल. नंबर 1, बनारसी कतान पैठणी. सॉफ्ट सिल्क फॅब्रिकच्या या साडीवर ऑल ओव्हर बुट्टी आहे. साडीचे फॅब्रिक शायनी असून मऊसूत आहे. या साडीचा पदर भरजरी मीनावर्कचा असल्याने या साड्या खूपच रिच वाटतात. गोल्डन जरी वर्क, मीनाकारी बॉर्डर आणि रॉयल रंग. या साड्या परिधान केल्यानंतर तुम्ही एकदम रॉयल, ट्रेंडी आणि पारंपरिक दिसाल. या साडीची किंमत 1400 रुपये आहे. नंबर 2, सिक्विन साडी. संध्याकाळच्या रिसेप्शनला किंवा संगीत सोहळ्याला सिक्विन साडी हा क्लासिक पर्याय आहे. संपूर्ण साडीवर चमचमते सिक्विन वर्क आणि त्यावर सिल्क ज्वेलरी आणि स्मोकी मेकअप, तुमचा लुक रेडी. एम्ब्रॉयडरी वर्क आणि डेकोरेटिव्ह मिरर लेस वर्कमुळे या साड्या खूपच स्टायलिश दिसतात. या साडीसोबत सुंदर फुल सेक्विन वर्कचा आणि मिरर वर्कचा ब्लाऊज दिलेला असल्याने या साड्यांना आणखीनच हेवी लुक मिळतो. या साडीची किंमत 1100 रुपये आहे. Number 3, flower Narayanpeth sari. Soft silk fabric, all over बुट्टी, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आणि अप्रतिम असे कलर या साडीमध्ये पाहायला मिळतात. ही साडी म्हणजे सौंदर्य आणि परंपरा यांचे परिपूर्ण मिश्रण. थोडंसं पारंपरिक आणि एलिगंट असा लुक. वधूच्या नातेवाईकांसाठी ही साडी बेस्ट आहे. वधूच्या बहिणीपासून आईपर्यंत सर्वांसाठीच ही साडी परफेक्ट आहे. नंबर 4, रंगोली सिल्क साडी. लाईट वेट, सॉफ्ट, मऊसूत, फ्लोवी सिल्क आणि ट्रेंडी. आजकालच्या दुपारच्या हलक्या समारंभासाठी रंगोली सिल्क साडी अफलातून दिसतात. फुलांचे multicolour embroidery work, rich colours आणि मिनिमल ब्लाऊज डिझाईन हा लुक देतो मॉडर्न तरीही सोज्वळ टच. नंबर 5, मखमली कलांजली पैठणी. न्यू डिझाईनच्या मखमली कलांजली पैठणी साड्या सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. Rich pallu, contrast border with peacock zari design आणि संपूर्ण साडीवर नाजूक बुट्टी. ही साडी नेसल्यानंतर सगळ्यांच्या नजरा तुमच्यावरच खेळतील. या साडीसोबत आरीवर्कचा ब्लाऊज पीस देखील दिलेला आहे. वधूच्या लग्नाच्या बस्त्यात तुम्ही ही साडी नक्कीच ॲड करू शकता. New simple yet elegant design, minimalist लुकसाठी perfect. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.